नमस्कार, मी ज्योत्स्ना तानवडे, पुणे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्रीयुत राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरिता माझी कविता सादर करते आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे, हो मी गृहिणी आहे. मुक्त होईन म्हणते बंध सैलावत नाहीत, मुक्त होईन म्हणते बंध सैलावत नाहीत, भरारी घेईन म्हणते पंख फैलावत नाहीत. नाळ माझी जोडली धरणीशी, दया क्षमा सहनशीलतेशी, सारे घाव सोसून सुद्धा सर्वांमुखी खास पुरवण्याशी. कधी वाटतो संसार एक आभूषण, कधी वाटतो संसार एक आभूषण, तर कधी पायातली बेडी. एक मन म्हणतं तोड सारी बंधनं, एक मन म्हणतं तोड सारी बंधनं, तर दुसरं म्हणतं तू आहेस वेडी. बेबंद आयुष्याचं कसं असतं जिणं, बेबंद आयुष्याचं कसं असतं जिणं, दोरी तुटलेल्या पतंगासारखं नुसतंच भरकटत जाणं. ग्रह गोल चंद्र सूर्य सारेच आपल्या कक्षेत फिरतात, ग्रह गोल चंद्र सूर्य सारेच आपल्या कक्षेत फिरतात, स्वतःला तोलताना एकमेकांनाही तोलून धरतात. बंधनाची ओढच तुमच्या कर्तृत्वाला फुलवते, बंधनाची ओढच तुमच्या कर्तृत्वाला फुलवते, बंधनाचं कोंदण तुमच्या व्यक्तित्वाला खुलवते. मग वाटतं कधी होईन करिअरिस्ट, मग वाटतं कधी होईन करिअरिस्ट, तर गृहिणी हे काय करिअर नव्हे, गृहिणी हे काय करिअर नव्हे, अमूर्ताची मूर्त घडवणं हे काय मुलाचं काम नव्हे. एक एक पायरी चढत सानुल्यांची बनतात करती सवरती मुलं, एक एक पायरी चढत सानुल्यांची बनतात करती सवरती मुलं, जणू माळ्याच्या कुशलतेनं फुलवलेली सुंदर देखणी फुलं. हे सारं करतानाही ओळखायला हवं स्वतःला, हे सारं करतानाही ओळखायला हवं स्वतःला. सृजनतेची साध हवी आपल्या अंतर्मनाला. आपल्या मनातला जाणकार कलाकार वृद्धिंगत होत राहावा. देवानं दिल्या दानाचा मान राखला जावा. साऱ्या आघाड्या लीलया सांभाळणं स्त्रीलाच फक्त शक्य आहे, साऱ्या आघाड्या लीलया सांभाळणं स्त्रीलाच फक्त शक्य आहे. तिच्यात दडलेला प्रचंड शक्तीचा एक सुप्त स्रोत आहे.
घरादाराचा मेळ घालण्याची कसरत स्त्री करीत असते. घरादाराचा मेळ घालण्याची कसरत स्त्री करीत असते. अहो, ही कला तिला उपजतच साधलेली असते. ही कला तिला उपजतच साधलेली असते. गृहिणी पदात माझ्या सर्वोच्च पदाचा मान आहे. गृहिणी पदात माझ्या सर्वोच्च पदाचा मान आहे. सारीपटावर मला पडलेलं ते एक अनमोल दान आहे. सारीपटावर मला पडलेलं ते एक अनमोल दान आहे. आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं का. असं मी सर्वांना नम्र आवाहन करते आहे. धन्यवाद.